बिबट्याचा एक सीसीटीव्ही फुटेज व्हायरल होतोय, काय घटना आहे आणि काय सांगाल?
हा, नमस्कार. रविवारी सुमारे रात्री 11 वाजताच्या दरम्यान लेपर्ड म्हणजे बिबट्या आपल्या सोसायटीमध्ये शिरला आणि आपल्या या सोसायटीमधील बरेच मंडळी रात्रीची सुद्धा जेवण झाल्यानंतर फिरतात, मुलं सुद्धा त्यांच्यासोबत असतात. तर आपल्या इथील सोसायटीमधील सदस्यांनाच तो दिसला आणि म्हणजे इतकं भीतीचं वातावरण या सोसायटीमध्ये निर्माण झालं. इथं जवळपास 200 फॅमिलीज राहतात आणि बाजूनच आपला ओझर रोड आहे. त्यानंतर कोल्हेमाळ्याच्या आजूबाजूला सर्व सोसायटीज इथं खूप साऱ्या सोसायटीज झालेल्या आहेत. आणि तो त्या कुंपणावरून म्हणजे जे आपलं फेन्सिंग वॉल असते, फेन्सिंग वॉलच्या वरून जंप मारून तो आत आलाय. इथं आमच्या सोसायटीमध्ये सुरक्षा प्रचंड असूनही म्हणजे सिक्युरिटी गार्ड आहेत दोन, त्याला डोअर आहेत, ते बंद होते, पण तो त्या याच्यावरून उडी मारून आत आला. म्हणजे पहा आता किती मोठी कठीण हा प्रसंग आहे. जर त्यावेळेस त्या बिबट्याच्या समोर एखाद्या कोणी सदस्य समोर आला असता तर मे बी त्या दिवशी त्याचा जीव त्याला गमवावा लागला असता. तरी मला आपल्या जुन्नर तालुक्यातील आणि आपल्या नारायणगावमधील सर्व नागरिकांना असं सांगावं वाटतं की सर्वांनीच आता आपापल्या सोसायटीमध्ये आपल्या घराच्या आजूबाजूने आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आपले जे फेन्सिंग वॉल आहे ते जवळपास ताराचं कुंपण पुन्हा आपल्याला 4 ते 5 फूट आपल्याला वाढवावं लागेल. आणि त्याचसोबत आपले जे शासकीय विभाग आहे, गव्हर्नमेंटला सुद्धा माझी विनंती आहे, फॉरेस्ट विभागाला आणि जे काय त्याचे संबंधित खाते असतील, की तुम्ही जर आता असे बिबटे गावात यायला लागले आणि सोसायटीमध्ये घुसायला लागले तर आता काय करायचं, हा फार मोठा प्रश्न आमच्या या सोसायटीमधील सर्व सदस्यांना झालाय. लहान मुलं, इथल्या ज्या महिला आहेत त्या इतक्या घाबरलेल्या आहेत की कसं करायचं आता, इथं राहायचं की नाही राहायचं, इथपर्यंत लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. कारण की हे पहिल्यांदा असं नारायणगावमध्ये आमच्या सोसायटीमध्ये लेपर्ड आलेलं आहे.
तुम्ही वन विभागाला कळवलंय का?
हा, वन विभागाला आपण आपल्या सोसायटीतर्फे एक अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर खासदार साहेब, आमदार साहेबांनाही प्रत त्याची दिली आणि या दोघांनीही खूप लवकर त्याची दखल घेऊन अर्जंटमध्ये आमच्या या सोसायटीच्या मागं पिंजरे लावलेले आहेत. हे खरोखर आपले जे येथील पुढारी आहेत ते चांगले आहेत आणि फॉरेस्ट ऑफिसरही चांगले आहेत, परंतु मला असं सांगावं वाटते का ही वेळ यायला नाही पाहिजे. म्हणजे याची काळजी आपण सर्वांनी पाहिजे आता, कारण की त्या दिवशी जर काही होऊन गेलं असतं तर आता ह्या फॉर्मॅलिटीला काही असा विशेष त्याचा काही फायदा आपल्याला झाला नसता. तर मला असं वाटतं
डॉक्टर साहेब, किती उंचीवरून बिबट्या उडी मारू शकतो?
आता विषय असा आहे की आमची सोसायटी ही वेल डिझाईन आहे, वेल प्लॅन आहे. संपूर्ण चारही बाजूनी या सोसायटीला साधारण 7 ते 8 फुटाचं वॉल कंपाऊंड आहे. हे वॉल कंपाऊंड असताना सुद्धा बिबट्या जर आतमध्ये येत असेल तर ही नक्कीच दुर्दैवी गोष्ट आहे.
तसं जर पाहिलं तर आता आपल्या जुन्नर विभागामध्ये जे काही बिबट्याचे हल्ले होतात, गोठ्यांमध्ये साईडनी संपूर्ण वॉल तारेचं कंपाऊंड असताना सुद्धा 10 ते 12 फुटापर्यंत बिबट्या जंप मारून आतमध्ये गोठ्यामध्ये प्रवेश करतो. त्यामुळं हे नक्कीच भविष्य काळामध्ये काळजी घेण्यापेक्षा आता जर एक विचार केला तर जुन्नर तालुका हा बिबट आपत्ती म्हणून जाहीर करायला पाहिजे शासनाने, अशी माझी शासनाला विनंती आहे.
काय काळजी घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जुन्नर तालुक्याने खूप सारे जीव देखील या ठिकाणी गमावलेले आहेत, हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि आज बिबट्या शेती सोडून आज नागरी वस्तीत जिथं शहरीकरण आहे त्या ठिकाणी हा बिबट्या आलेला आहे आणि याचं गांभीर्याने वन विभाग असेल, शासन असेल, यांनी विचार करावा अशी माझी शासनाला विनंती आहे.
आता प्रायोरिटी बेसवर जे काय यांना मिटिंग्स घ्यायच्या असतील, काय ठरवायचं असतील इतक्या लवकर, कारण की शेवटी गव्हर्नमेंट हे लोकांसाठीच आहे, सरकार ही लोकांसाठीच आहे. तर अशा ज्या काही घटना होतात त्याच्यासाठी लवकरात लवकर त्यांनी मिटिंग अर्जंटमध्ये लावून जे काय आयोजन प्रयोजन करायचं असेल ते फास्ट करायला पाहिजे, डिसिजन लवकर घ्यायला पाहिजे, जेणेकरून लोकांची सुरक्षा होईल.
ही सोसायटी एक चांगली डिझाईन केली म्हणून चर्चेत होती, परंतु आता त्याचा सीसीटीव्ही फुटेज बिबट्याचं व्हायरल झालं म्हणून ती चर्चेत आहे. नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, तर काय उपाययोजना आणि आपण वन विभागाला काय कळवलं?
वन विभागाला जसं फुटेज आपल्या हाती आलं तर मी ताबडतोब वन विभागाला त्याच्या संदर्भात माहिती दिली, त्यांना एक अर्ज दिला. त्यांनी तातडीने आजच्या आज पिंजरा तिथे बसवलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी मला, म्हणजे मी स्वतःच होतो दुपारी, त्यांनी पिंजरा पण बसवला. त्याच्यानंतर हां,
पिंजरा बसवलेला आहे, परंतु आता सोसायटीची जी काही भिंत आहे ती छोटी आहे, भविष्यातही त्याच्यावरून बिबट्या सहज उडी मारू शकतो.
छोटी आहे. हो,
यासाठी आपण काय
मग त्यासाठी मी आता आज म्हणजे आमची मिटिंग आहे संध्याकाळी, त्याच्यानंतर मी दोन कारागिरांना दाखवून वरती त्याला एक 3 फूट अजून उंची वाढवायचं कोटेशन पण मागितलेलं आहे आणि ते आम्ही उद्या काम सुरू करून ते पूर्ण करणार आहे. हो,
आमच्या सोसायटी नागरिक आहे यांना काय आव्हान करा तुम्ही?
नागरिकांना आव्हान एवढंच केलेलं आहे, मी मोबाईलच्या याच्यावर आमच्या ग्रुपवरती सकाळी आणि संध्याकाळी फिरताना थोडीशी लहान मुलांची आणि आपली स्वतःची काळजी घ्या.
त्याची थोडंसं पूर्वकल्पना दिली रात्री. त्याच्या अगोदर 2 दिवसापूर्वी मला इथं वास आलेला होता आणि वास आल्यावरती माझ्या लक्षात आलं, पण मी म्हटलं शेताच्या बाजूला कसं झालं असेल एखाद्या वेळेला कमी जास्त. अशा पद्धतीने तो आला बिबट्या, तिथनं येऊन गेला सोसायटीतून बाहेर. यांनी मला फोन केला की रात्रीचं तू थोडंसं सावधानतेने. आणि मग मी आपलं काय केलं, माझं दांडा बिंडा असतोच, शेती आहे, सगळं आहे. मला म्हटलं थोडीशी काळजी घ्या, चालेल म्हटलं. त्याच्यावरती तो गेला निघून. आता त्यात कसं झालं, तर बाजूला शेतच आहे, जमी भिंतीची उंची कमी, सहज भिंतीवर उडी मारून तो आतमध्ये येऊ शकतो आणि आतून बाहेरसुद्धा जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने तर पाहिलं, त्यांनी मला सांगितलं. आता ते मी बाकीच्यांना कोणाला सांगितलं होतं, कारण आमच्यात ते बाकीचे थोडेसे घाबरट माणसं आहेत, त्यांना मी काय कोणाला बोललोच नाही. मग म्हणलं जाऊ द्या, मरू द्या.
किती तारखेला आला होता आणि किती वाजता आला?
काय झालं होतं, मला तर वाटतं 20 तारखेच्या 20 तारखेला आहे ना तो तिथं मला हे झाला, म्हणजे वास आला होता, पाहिलेला नव्हता मी. आणि 20 तारखेला ज्या वेळेला वास आला, आम्ही इथनं म्हणजे 10ला तिकडचं गेट बंद केलं जातं, 11ला थोड्या लाईटी कमी केल्या जातात. तेवढ्या वेळात आहे ना राऊंड मारून आलो होतो आम्ही. मला जाणीव झाली आहे इथं कुठेतरी शेतामध्ये असेल, आणि त्यातल्या त्यात म्हणलं एका काही जनावरं जर मेलेलं असेल तर लक्षात नाही येत. आता त्या बिबट्याचा वास, उग्र वास येतो ते माझ्या नाकातच बसलेल्या म्हणल्यावर मी बरोबर पाहिलं तिथं. ते नंतर मला सांगितलं यांनी की बाबा असं असं आहे तिथं, चालेल काय हरकत नाही म्हणलं. रात्रभर आपलं असंच आहे, बॅटरी वगैरे घेतली, आता बॅटरी त्यांनी दिलेली आहे, टॉर्च दिली, एक दांडा आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण आता तो येऊन गेला, त्याच्यानंतर त्यांनी वन अधिकाऱ्यांना फोन केला होता, ते सकाळी आले होते इथे, आले, पिंजरा बिंजऱ्याची गाडी आणली. नंतर आता तो पिंजरा पलीकडच्या शेतामध्ये लावलेला आहे.
लावला का पिंजरा?
हो, पिंजरा लावलेला आहे.
ठीक आहे,
पिंजरा लावला, त्याच्यात कोंबडी वगैरे ठेवलेली आहे. आणि ते वॉल कंपाऊंडचं जे काय हे आहे ना, तर ते सकाळी त्यांची मीटिंग वगैरे झाली, माणूस पण आलेला होता, ती जाळी वगैरे टाकून घ्यायचं त्यांचं नियोजन झालेलं आहे.
ठीक.
हो हो.